नमस्कार मैत्रिणींनो, तीच ती साबुदाण्याची खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला आवडेल. त्यासाठी मी येथे एक वाटी वरई आणि अर्धी वाटी साबुदाणा भिजत घातला होता. तो 4 तासासाठी भिजत घातला होता. तो आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने एकदम असं सॉफ्ट, त्याच्यात कोणताही कण राहिला नसला पाहिजे. आता त्यामध्येच 2 मिरच्या टाकून घेऊया. इथे आपल्याला इनो सोडा न घालता स्पंजी असा साबुदाण्याचा डोसा करायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला सेंधव मीठ किंवा साधं मीठ टाकून घेऊया. तुम्ही इथे कोथिंबीरही टाकू शकतात जर तुमच्या उपवासाला चालत असेल तर. आता इथे मी पॅन गरम करत ठेवला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. त्या पाण्यातच आपल्याला ते बॅटर बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने. आता त्याच्यावर प्लेट झाकून आपल्याला 5 मिनिटासाठी ठेवायचं आहे. हे बघा, आपला स्पॉन्जी असा उपवासाचा डोसा तयार झाला. हे बघा, कमी तेलाचा आणि छानपैकी असा. हे बघा, या पद्धतीने आपला उपवासाचा डोसा तयार. आता दुसरंही मी एक डोसा सोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम जाळीदार असा मस्तच. आता आपल्याला याच्याबरोबर खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणीही करावी लागेल, ती मी तुम्हाला पुढे दाखवीनच. हे बघा, आपला दुसराही डोसा मस्त झाला आहे. आता आपल्याला त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी करायची आहे. त्यासाठी मी येथे 1 वाटी शेंगदाणे आणि 2 मिरच्या घेतल्या आहेत. त्याच्यातच मी मीठ टाकून घेतलं आहे आणि ते बारीक करून घेतलं आहे. हे बघा, आपला डोसा एकदम छान तयार झाला आहे. हे बघा, असा मऊ एकदम मस्तच आणि आपल्याला शेंगदाण्याच्या चटणीबरोबर छान लागेल. असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.